तुला काय खायचं? तुला काय खायचं? काय खायचं तुला? काय खाणार तू? तू काय खाणार? काय खाणार म्हणजे तिल तू काय खाणार? छान छान फलाल काय खाणार? लाडू खाणार का नाही? मग चिवडा खाणार का? चिवडा खाणार माझा बच्चा. का आवडतो तुला? पप्पासारखी चकली चकली खाणार का? तिखट तिखट चकली, तिखट तिखट चकली खाणार का? तीर्थू, हे माझे सोनूल, हे माझे पिटुकलं, काय खाणार तू? हं? माझे चिटुकले का नाही तू? तीर्थू, ही बघा, ही आमचं गाथुलं. गाथू काही बोलत नाही, काही नाही. हाय का नाही तीर्थू? हाय का नाही तीर्थू? काय म्हणती, काय म्हणती मम्मा? मोबाईल बघतीये तू? मोबाईल बघतीये? मोबाईल बघतो माझा बच्चा. काय बघतोय? काय बघतीयस? ओ बोलायचं तुला, तुला बोलायचं. ही बघा गातो. हे सोना, सोना काय नाही बोलत. सोनाला नुसतं इकडे तिकडेच बघायला लागतं. मम्मा काय बोलती? काही फरक नाही पडत आम्हाला, काही फरक नाही पडत. माझी फक्त तीर्था हसते, नुसती हसत राहते. आयो आयो कशा उठते, लगेच उठायला बघती का म्हणजे सोनूला. आ अ कोण हसतंय? काय हसताय? कोण हसतंय? कोण हसतंय? हा, झोपायचं नाव नाही अजिबात. कोण नाही झोपत? कोण नाही झोपत? हसताय मम्मा, झोका देती. पण नको, आम्हाला झोपायचंच नाही मम्मा. आणि सोना तू पण तशीच आगाव झाली नुसती. हम्म, तोंडात बोट काय घालती? नाटकं करता का दोघी दोघी? मम्मा झोपवती तर नाही झोप लागली, नाही झोप लागली. हम्म, का नाही झोपली? का नाही झोपली? नुसतं आम्हाला हसायला जमतं, फक्त आम्ही हसतो. आणि तुझं काय? तू पण नुसती हसत असती जेव्हा बघाव तेव्हा. दुसरं काही कामच नाही आम्हाला, दुसरं काही कामच नाही. कुणाला नाही काम? सोनाला काही काम नाही है ना? तू तू तर काय बोलूच नकोस, तू तर काय बोलूच नकोस. हम्म, पप्पा समोर नाटकं करताय झोपायची आहे की नाही गादीवरती? हां, कसं हसायला येते खुदू खुदू. कोण हसतंय? कोण हसतंय? कोण हसतंय चिटुकल्या? सोना तू पण नाटकं करायला लागली, तू पण नाटकं करायला लागली आता. काय हसताय दोघी दोघी? आगाव झाल्या ती दोघी दोघी नुसत्या. कोण आगाव झालंय? तीर्था आगाव झाली का? गाथा पण आगाव झाली. हम्म.